ताडगोळे हे अतिशय मऊ आणि रसदार असतात. त्यांच्यावर जाड साल असतं. एकदा का साल काढली तर आत रसदार पांढरे गरे म्हणजेच ताडगोळे असतात. ताडगोळे चवीला गोड असून प्रकृतीला थंड असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताडगोळे खाण्याचे फायदे पाहणार आहोत. या फळाची प्रवृत्ती थंड असल्यामुळे उन्हाळ्यात खाल्ल्यास फळाचा आरोग्यासाठी फायदाच होतो. ताडगोळे कार्बोहायड्रेट्स आणि कॅल्शियमने समृद्ध असतात. यात कॅलरीज कमी आहेत, परंतु त्यात फायबर, प्रथिने आणि जीवनसत्वे सी, ई, ए आणि के सारखी पोषक असतात. याशिवाय त्यात लोह, पोटॅशियम, जस्त आणि फॉस्फरस सारखी खनिजे देखील असतात. उन्हाळ्यात अनेकांना उष्णतेचे विकार होतात. त्यावेळी ताडगोळ्याचं सेवन करावं, त्रास कमी होतो. शरीराचे तापमान नियंत्रणात राहते. त्वचा विकार कमी होतात. शरीरातील पाण्याची कमतरता ताडगोळ्यामुळे भरून निघते. उन्हाळ्यात शरीराची होणारी दाह कमी होते. उन्हात जाऊन आल्यानंतर जर चेहऱ्याची जळजळ होत असेल तर ताडगोळ्याचं पाणी व ताडगोळा चेहऱ्यावर लावावा. त्यानंतर गार पाण्याने चेहरा पुसून घ्यावा. वजन नियंत्रणात राहतं.